पुन्हा कड, पण bakasur तू लढ. राम राम मंडळी, आज पुन्हा एकदा सेमी क्रमांक 2मध्ये बकासूरला हार पत्करावी लागली. आज पुन्हा एकदा बकासूरच्या नशिबी कडच आली आणि कड असल्यामुळं म्हणा किंवा गाडी पब्लिकला लागल्यामुळं म्हणा, आज पुन्हा एकदा bakasur आणि कन्हैयाला हार पत्करावी लागली. मित्रांनो, जरासं कुठंतरी कन्हैया दबकूनच चालला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मित्रांनो, गेल्या एक 6-7 मैदानापासून एक नशिबाचा भागच आपण म्हणू शकतो की बकासूरच्या नशिबी सेमीला कडच येते आणि ती कड आल्यामुळं का होईना किंवा पब्लिक साईडला गाडी लागल्यामुळं का होईना, शेजारचा बैल असेल तो थोडासा दचकल्यामुळं किंवा काय होईना, पण बकासूरला सेमीला हार पत्करावी लागते. नाहीतर आपल्याला माहीत आहे की गाडी जर का एकदा बकासूरची मधून लागली ना की मग बक्या भाईला कोणीही अडवू शकत नाही. मित्रांनो, आज सेमी क्रमांक 2मध्ये जबरदस्त लढत होती. नामदार केसरीच्या या लढतीमध्ये सेमी क्रमांक 2मध्ये एकाच राशीच्या 3 बैलांची आपापसात झुंज होती, ती म्हणजे बलमा, बैजा आणि bakasur. ही तिन्ही मातबर एकाच सेमीत टकरल्यामुळं लढत जबरदस्त होणार होती आणि लढत झाली ही आणि अपेक्षेप्रमाणे त्या लढतीमध्ये अगदी काटाकीर निकाल लागला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मित्रांनो, बलमाच्या सोबतीला सुंदर the boss होता, म्हणजे इतका मातबर बैल आणि मातबर पहिला पैरा होता आणि जबरदस्त गाडी तीही जुळून आली होती आणि ती मधून गाडी होती आणि शेजारीच बैजा आणि सर्जा ही गाडी होती आणि त्याच्याकडनंच bakasur आणि कन्हैयाची गाडी होती. गाड्या एकदा का झेंडा पडला, गाडी एकदम जबरदस्त सुटली होती, पण पब्लिक साईडला जास्त पब्लिक असल्यामुळं नेहमीच आपण बघतो बकासूरच्या साईडला पब्लिक जबरदस्तच असतं, त्यामुळंच का होईना थोडीशी गाडी कन्हैया थोड्यानंतर दबकला आणि त्यामुळे गाडी मागं राहिली आणि बैजा आणि सर्जाच्या गाडीने अगदी शेवटच्या क्षणाला तोंडावर निकाल घेऊन गाडी फायनलसाठी पात्र केली बैजा आणि सर्जाची. आणि बलमाची आणि सुंदरची गाडी होती ती क्वार्टर फायनलसाठी पात्र झाली. मित्रांनो, म्हणजे लढत दिली, जबरदस्त लढत झाली आणि खऱ्या अर्थानं आज सुंदर the boss आणि बलमाचाही चांगला कमबॅक बघायला मिळाला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मित्रांनो, एक नंबर मैदान झालं, म्हणजे अजून चालू आहे मैदान, फायनल होईल, फायनल ही जिंकतील आता, पण जी अपेक्षित होतं की आज bakasur आपल्याला गुलाला दिसेल ती अपेक्षा पुन्हा एकदा भंग झाली. फक्त एवढंच मला असं वाटलं की पुन्हाच कड तरी पण bakasur तू लढ, कारण नक्कीच आपण bakasur प्रेमी आहोत आणि आपण नेहमी बकासूरच्या सोबतीच असतो. त्यामुळं पुन्हा जरी कड भेटली तरी नक्कीच पुढच्या मैदानामध्ये चांगल्या प्रकारे तो कमबॅक करेल आणि त्याचा रंग ढंग आणि त्याची जी हुरुन्नत आहे ती दाखवून देईल आणि नक्कीच गुलाल घेईल असं माझं वैयक्तिक मत आहे. आता शक्यतो तर bakasur आपल्याला पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानातच दिसेल आणि नक्कीच तिथं धमाकाच होणार. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. राम राम. पण नक्कीच बैजा आणि सर्जाचं हे तेवढंच कौतुक की जबरदस्त त्यांनी गाडी फायनलसाठी पात्र केली आणि तेवढंच कौतुक सुंदर the boss आणि बलमाचं सुद्धा. राम राम मंडळी.